नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. ज्ञानाची ताकद ज्याच्याकडे आहे तोच जगाचं नेतृत्व करेल असं सांगून ज्ञानाच्या बळावर जगाचं नेतृत्व करण्यासाठी भारत सक्षम असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू काश्मीरमधल्या कटरा इथं सांगितलं. श्री माता वैष्णोदेवी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. 21वं शतक ज्ञानाचं शतक असेल आणि या शतकावर भारताचं अधिराज्य राहील असंही ते म्हणाले. युवकांची स्वप्न ही देशाच्या प्रगतीचं माध्यम आहेत. आपल्या ज्ञानाचा देश आणि मानवतेच्या सेवेसाठी सर्वोत्तम उपयोग करता येईल असं स्थान प्राप्त करा असं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. अपयश हे ओझं वाटता कामा नये, तर त्यातून आपण धडा घेतला पाहिजे असा सल्लाही त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. निर्धार आणि कठोर मेहनतीच्या बळावर यशप्राप्ती होऊ शकते असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर असतानाच जम्मू भागातल्याच सांबा भागात आज सकाळी भारत पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय सीमेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबार केला. त्याला भारतानंही प्रत्युत्तर दिलं. हा गोळीबार काही वेळ सुरू होता. यामध्ये कोणीही जखमी किंवा दगावल्याचं वृत्त नाही. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. जगाला अहिंसेचा मार्ग दाखवून मानवी जीवन समृद्ध करण्यासाठी भगवान महावीरांनी अविरत प्रयत्न केले. त्यांच्या सत्य, अहिंसा आणि भूतदयेच्या शिकवणुकीचा भारतीय जनमानसावर खोलवर प्रभाव पडलेला आहे. भगवान महावीर जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान महावीर जगातले मोठे पर्यावरणवादी होते. त्यांनी समाजाला दिलेली शिकवण प्रत्येकानं आचरणात आणण्याची गरज आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नागपूरमध्ये जैन सेवा मंडळातर्फे आयोजित भगवान महावीर जनकल्याणक महोत्सवात ते आज बोलत होते. मुंबईत महावीर जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात येत आहे. भगवान महावीर यांच्या जीवनावर आधारित संगीत नाटकाचं यावेळी सादरीकरण करण्यात आलं. पुण्यात जैन बंधू भगिनींनी जलसंरक्षण रथातून भगवान महावीरांच्या भव्य मूर्तीची मिरवणूक काढली. पालकमंत्री गिरीश बापट आणि महापौर यावेळी उपस्थित होते. औरंगाबादमध्ये महावीर जयंतीसाठी होणारा खर्च न करता सकल जैन समाजाच्या वतीनं 51 गाडी चारा दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाठवण्यात आला. पैठण गेट इथून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, खासदार चंद्रकांत खैरे सहभागी झाले होते. नाशिकमध्ये म्हसरूळ इथं महावीर जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत पाणी वाचवा या विषयावर पथनाट्य सादर करण्यात आलं. त्र्यंबक आणि पेठ तालुक्यातल्या दुष्काळीग्रस्त 10 गावात टँकरनं पाणीपुरवठा करण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला.
धुळे शहरात 3 दिवसीय भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मिरवणूकही काढण्यात आली. जालना शहरात मुख्य महावीर चौकात ध्वजारोहण करून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भगवान महावीरांचा जन्मदेखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. जळगावमध्ये महावीर जयंतीनिमित्त जैन नवयुवक मंडळाच्या वतीनं शहरातल्या प्रमुख मार्गांवरून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं जैन बांधव सहभागी झाले होते. बुलढाण्यात महावीर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शोभायात्रा काढण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर आणि नांदुरा इथं जैन समाज बांधवांच्या वतीनं शहराच्या मुख्य रस्त्यांवरून शोभायात्रा काढण्यात आली. वाशिममध्ये जैन बांधवांच्या वतीनं रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जैन मुलींनी लेझिम नृत्य सादर केलं. अमरावतीमध्येही महावीर जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. भगवान महावीर यांची प्रतिमा, तैलचित्र तसंच विविध संदेश देणारे फलक घेऊन जैन बांधव मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. 2015-16 या वर्षात एकूण 26 जलसिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात आले असून जून 2016 पर्यंत 71,000 हेक्टर सिंचन क्षमता आणि 767 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा निर्मिती अपेक्षित असल्याची माहिती जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. 2016-17 या वर्षात जलसंपदा विभागाला 7,857 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य शासनानं 2015-16 या वर्षात 272 कोटींची तरतूद पूर्णतः वितरित केली आहे. मागच्या सरकारच्या काळात अर्थसंकल्पीय तरतुदीत 20 ते 30% कपात केली जात असे, परंतु राज्यात दुष्काळी परिस्थिती असून सुद्धा पाटबंधारे प्रकल्पांचं महत्त्व विचारात घेऊन या सरकारनं कोणतीही कपात केली नसल्याचं महाजन यांनी स्पष्ट केलं. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या प्रकल्पांना गती देण्यासाठी सुधारित प्रशासकीय मान्यतेचा अधिकार संबंधित पाटबंधारे विकास महामंडळांना प्रदान करण्यात आला. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळानं 11 प्रकल्पांना तर गोदावरी मराठवाडा मंडळानं 16 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. वाशिम जिल्ह्यातल्या 11 बॅरेजेसनाही मान्यता देण्यात आली. भूसंपादनातल्या अडचणी दूर करण्यासाठी शासनानं खासगी वाटाघाटींद्वारे थेट खरेदी पद्धतीनं भूसंपादन करण्याबाबतचा निर्णय घेतला. त्यामुळे प्रकल्पासाठी लागणारी जमीन संपादन करण्याला गती मिळाली आहे. कोकणासाठी महत्त्वाच्या असलेल्या खारभूमी योजनांचं मापदंडही सुधारित करण्यात आले आहेत. प्रकल्पांच्या कामांना गती देण्यासाठी अधिकारांचे विकेंद्रीकरण करून पारदर्शकता आणण्यात आली आहे, असं ते म्हणाले. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.